महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा माननीय सुनील शिंद्रे साहेब जिल्हा प्रमुख कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष माननीय सुरेशराव चौगले साहेब प्रमुख कोल्हापूर जिल्हा शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख बाबासाहेब पाटील राधानगरी तालुका शिवसेना प्रमुख उत्तम पाटील तसेच राधानगरी तालुक्यातील सर्व शिवसैनिक शाखा प्रमुख विभाग प्रमुख महिला पदाधिकारी बाबू नाय बाबू शेठ म्हणत अस्सल कोळी भाषेचा जलवा दाखवणारा स्टायलिश बाबू या चित्रपटाचा राधानगरी तालुक्यातील तिटवे येथील शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालय तिटवे या महाविद्यालयामध्ये जोरदार प्रमोशन झाले या प्रमोशनमध्ये अभिनेत्री स्मिता तांबे अभिनेते अंकित मोहन दिग्दर्शक मयूर शिंदे यांनी या महाविद्यालयात जोरदार एंट्री करत ओ शेठ नादच गेलाय थेट या गाण्यावर धमाकेदार परफॉर्मन्स सादर केला टाळ्या शिट्ट्यांच्या जल्लोषात उपस्थित विद्यार्थिनींनी त्यांना उत्स्फूर्त साथ दिली लवकरच हा चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे आज या चित्रपटाचं प्रमोशन झालं यात बाबूच्या आयुष्यातील प्रेम शत्रू आणि सुडभावना जबरदस्त ॲक्शन दिसत आहे त्याच्या आयुष्यात नेमके काय होते हे जाणून घेण्यासाठी प्रेक्षकांना हा चित्रपट पाहावा लागेल चित्रपटाबद्दल दिग्दर्शक मयूर शिंदे म्हणाले की पहिल्यांदाच हा असा आगळी कोरी भाषेचा कोळी भाषेचा झणझणीतपणा अनुभवायला मिळणार आहे नव्वदच्या दशकातील ही कथा प्रेक्षकांना नो स्टॅजलिक करणारी आहे तर तरुणाईला जुन्या काळातील प्रेमाचा अंदाज दाखवणारा हा चित्रपट आहे यात प्रेम मैत्री दुरावा शत्रुत्व बदला ॲक्शन अशा सगळ्याच गोष्टी आहेत त्यामुळे मनोरंजनाचे हे एक परिपूर्ण पॅकेज आहे श्री समर्थकृपा प्रोडक्शन प्रस्तुत बाबू या चित्रपटाची निर्मिती सुनीता बाबू बोहीर यांनी केली आहे या चित्रपटाचे लेखन आणि दिग्दर्शनाची धुरा मयूर मधुकर शिंदे यांनी सांभाळली आहे अंकित मोहन नेहा महाजन रुचिरा जाधव स्मिता तांबे संजय खापरे श्रीकांत यादव यांच्या या चित्रपटात प्रमुख भूमिका असून येत्या दोन ऑगस्टला बाबू प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे या चित्रपटाच्या प्रमोशनाप्रसंगी महाविद्यालयाचे प्राध्यापक सागर शेडगे प्राध्यापक दिग्विजय कुंभार प्राध्यापक तेजस्विनी परबकर प्राध्यापक हर्षा उने प्राध्यापक अश्विनी कांबळे प्राध्यापक अविनाश पालकर प्राध्यापक आकाश पावले प्राध्यापक वैभव कुंभार प्राध्यापक शशिकांत पाटील प्राध्यापक ज्योती शिंदे आदी उपस्थित होते कोल्हापूरहून दर्पण न्यूज साठी अनिल पाटील सर धन्यवाद कौतुक एकसष्ट मुलींच एकसष्ट मुली या कॉलेजमध्ये शिकायला होत आणि तिकडून हा आठशे च्या वर असा आकडा तुम्ही पार केलेला आहे मी देवाच्या आणि प्रार्थना करते की हा लगेच लाखात आकडा पोचावा <प्रागा> भाग्य आहे तुम्हाला सगळ्या मुलींच की अशा भागामध्ये ज्या भागामध्ये खरं शिक्षणाची खूप गरज आहे अशा भागामध्ये तुम्हाला अशा पद्धतीची संस्था मिळते रोज येताना आपण मंदिरात जाताना कसं उंबरठ्यावर पायाभरतो मंदिराच्या गाभरात शिरतो तेव्हा तेव्हा या संस्थेत येताना खाली पायावरून घ्यायच जी सांगते कारण की अशा पद्धतीच्या सुविधा अशा पद्धतीची शिक्षण संस्था ही तुमच्यासाठी या भागामध्ये अवेलेबल असणं याच्यासाठी खूप लोकांनी कष्ट केलेले त्यांचे मनापासून धन्यवाद मिळते म्हणते कारण की अशा या मुली शिकल्या मास्कॉम पण मुली आहेत ना कोण मास्कॉमला या मुली तर पुढे जाऊन आम्हालाच भेटणार <laughs> so, uh, आहेत सो इकडनं असा एक टॅलेंटचा एक मोठा स्त्रोत जो पुढे जाऊन आपल्या राज्यामध्ये पसरणार आहे आणि ते सगळं पसरवणार आहे शिक्षण जे काही ज्ञान आहे ते पुढच्या पिढीला देणार आहे तुम्ही फार मोलाचं काम करता त्याच्यासाठी मनापासून धन्यवाद अशा पद्धतीची फॉर्मल आभार तुम्ही मानायला दुसरी सगळ्यात हो महत्वाची गोष्ट मला माझ्या कॉलेजमध्ये असताना इतका भारी सेक्सी युनिफॉर्म मिळालेला नव्हता <laughs> मला जाऊन आता माझ्या कॉलेजमध्ये म्हणायला पाहिजे की या कॉलेजमध्ये या आणि बघा युनिफॉर्म कसला भारी येते आम्हाला का होते हो भारी युनिफॉर्म तर पंजाबी आणि असं काहीतरी झाला आम्हाला भारी वाटत युनिफॉर्म घरी परत सुट्टी रविवारी वगैरे कोण घालतो परत आणि कारण असं आहे शहरातल्या माणसापर्यंत प्रमोशन वगैरे पोहोचतात सगळ्या गोष्टी होतात पण तुम्ही मुली ज्या आहात त्या तुम्ही एकट्या जाणार नाही पिक्चर बघायला आईला पटवणार बाबाला पटवणार दादाला पटवणार सगळ्यांसमोर सांगायला नको मित्राला पटवणार आणि सिनेमा बघायला घेऊन जाणार की नाही त्यामुळे हा जो आम्ही इतके महिलाचा प्रवास करून आलेलोय ते तुम्ही कुणाला तरी पटवून शहरामध्ये सिनेमा बघायला घेऊन जाण्यासाठी आलेलोय या सिनेमात काय नाही आहे ते सांगा या सिनेमामध्ये तुमच्यासाठी एक हिरोईन आहे <laughs> दहा वर्ष किंवा पाच अगदीच घाई झाली असेल दोन वर्षात लग्न करायचं असेल तर काय तर क्लॅरिटी आयुष्यामध्ये सर म्हणतील आम्ही शाळेत काय शिकवतो ह्या मॅडम येऊन काय शिकायला सर हेही गाय आहे आयुष्यामध्ये मग तुमच्यासारख्या दादाची कोणीतरी बंदी आहे अशा बऱ्याच गोष्टी या सिनेमामध्ये आहेत या सिनेमामध्ये डान्स आहे डान्स तुम्हाला करता येतो सगळ्यांना करता येतो बापरे मी नाचणार होते आता मी नाही कॉम्पिटिशन कोणी आहे तुमचं सो <laughs> so, या सिनेमामध्ये डान्स आहे या सिनेमामध्ये मस्त आहे बाबू नाय बाबू शेठ असं छप्पर फाडणी हिरो आहे 何 <half> <laughs> <laughs> शिकवलं शाळेत पहिल्यांदा जवळचा थिएटर कुठलं नवीन आलेले सिनेमा कुठले हा अभ्यास पहिल्यांदा झाला पाहिजे थिएटर आहे त्या थिएटर मध्ये जाऊन सिनेमा पाहिजे पण आता तुम्ही सिनेमा पाहिला हे कसं कळला आम्हाला फोन कुणाकुणाच्या हातात आत वर करा इन्स्टॉल कोण कोण आहे आता सर काय कॉल कराये इमिडिएटली जिवाला आम्ही ला फॉलो करायचं आणि सिनेमा बघितलं की मला स्टोरी काढून पाठवायची काय करायची आणि मग मी तुमची स्टोरी शेअर करा मग आपण कोण वेळा इन्स्टा पार्टनर <laughs> आहे okay. का भावी ओके असं भाषण कंटाळ काढून आलाय ग आवडता खर खरं सांगा खरं खरं चांगला पण मला सगळं पुण्याच्या आत्मने हिरोईन लवली आहे आपल्याला <laughs> <laughs> आता काही आता हा दिग्दर्शक आहे हा सुद्धा वाट आहे फक्त पडद्याच्या मागे पडद्याच्या मागे याचा वाट नाही पडद्याच्या मागचे कलाकाराचं कोणाला कळत नाही